लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता तीन हजार अकाउंटला जमा. महिलांसाठी खुशखबर. आजपासून पात्र महिलांच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात. ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती, लाडक्या बहिणींसाठी न्यू अपडेट. सगळी माहिती सविस्तर जाणून घेऊ. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि आजची महत्त्वाची अपडेट पाहूया. पहा, आज अठ्ठावीस फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा दिवस आणि आठव्या हप्त्याची प्रतीक्षा महिलांना बऱ्याच दिवसापासून होती. बावीस तारखेपासून या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगण्यात आलेलं होतं, आठवा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु पैसे जमा झाले नव्हते. तीन हजार पाचशे कोटी महिलांच्या आठव्या हप्त्यासाठी वर्ग करण्यात आलेले होते अर्थ विभागाकडून लाडकी बहीण योजनेसाठी, पण हप्ता जमा झाला नव्हता. त्यामुळे महिला ज्या आहेत त्या काळजीत पडलेल्या होत्या, नक्की हप्ता कधी जमा होणार. तर पहा, फायनली खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून पात्र महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या हप्त्याची चर्चा गेल्या दोन आठवड्यापासून लाडक्या बहिणी फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या, वाट पाहत होत्या, परंतु आज या संदर्भात मोठी माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता गेल्या चार दिवसापासून तुम्ही पाहत आहात की आजपासून हप्ता वाटप, आजपासून हप्ता वाटप, आजपासून हप्ता वाटप, महिलांना पैसे यायला सुरुवात. कारण काय होतं हप्त्याला उशीर झाल्याचं? तर पहा, तांत्रिक बाबीमुळे हा हप्ता महिलांच्या अकाउंटला लवकर जमा करण्यात आला नाही सरकारकडून, परंतु आता हा हप्ता महिलांच्या अकाउंटला खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्याचा लाभ वितरित करण्यात येत आहे आजपासून. पुढे यामध्ये महत्त्वाची माहिती, लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्यातील लाभ वितरणासाठी आज अर्थ विभागाकडून महिला व बालविकास विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे आणि याच निधींच्या माध्यमातून आठव्या हप्त्याचं वितरण करण्यात येत आहे. सोबतच नववा हप्त्यासंदर्भात देखील खुशखबर आहे. नववा हप्ता महिलांच्या अकाउंटला जमा आणि हा नववा हप्ता किती मिळणार? तर नववा हप्ता मिळणार एकवीसशे रुपये, शंभर टक्के एकवीसशे रुपये नववा हप्ता मिळेल. पुराव्यासहित आपण माहिती पाहू.
पुराव्यासहित माहिती पहा. लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांसाठी खुशखबर. जो नववा हप्ता आहे मार्च महिन्याचा नववा हप्ता एकवीसशे रुपये मिळणार. कारण पहा, लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्वतः माहिती जाहीर केलेली आहे. येत्या दहा मार्चला, येत्या दहा तारखेला राज्याचा नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार हे सादर करणार आहेत महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दहा तारखेला. हा अर्थसंकल्प महिलांसाठी का खास असणार आहे तर पहा, एकवीसशे रुपये तुम्हाला अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतरच मिळणार आहेत. तुम्ही पाहिला असेल, आदिती तटकरे मॅडम असो किंवा इतर मंत्री असो, त्यांनी एकवीसशे रुपयात कधी मिळणार या संदर्भात जर त्यांना प्रश्न विचारला तर त्यांचं उत्तर होतं ते म्हणजे अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये मिळणार कधी? अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर. आणि हाच अर्थसंकल्प सादर होत आहे दहा मार्चला. आता दहा मार्चला जर अर्थसंकल्प सादर झाला तर वाढवण्यात आलेले एकवीसशे रुपये म्हणजे सहाशे रुपये, आधी दीड हजार, त्यानंतर सहाशे रुपयाची वाढ झाली आणि महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. हे जे एकवीसशे रुपये आहेत ते मार्चच्या हप्त्याचे, नवव्या हप्त्याचे महिलांच्या अकाउंटला जमा होतील. पहा, नऊ आत्तापर्यंत जे हप्ते आलेले आहेत महिलांना ते महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. शेवटच्या आठवड्यात पैसे जमा झालेले आहेत, जसं फेब्रुवारी महिन्याचंही तुम्ही पाहत आहात. त्याचबरोबर या मागच्या सर्व हप्त्यांचे पैसे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महिलांना मिळायला सुरुवात झाली होती आणि त्याच नियमानुसार या ठिकाणी फेब्रुवारीचा जसा झाला तसाच मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो मार्चच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना जमा होईल आणि त्या अगोदर अर्थसंकल्प सादर होणार आहे. आर्थिक तरतूद सहाशे रुपयाची वाढीव त्यामध्ये होणार आहे आणि याच नियमानुसार महिलांना मिळणार आहेत एकवीसशे रुपये. आता एकवीसशे रुपये तर दहा तारखेनंतर मिळतील मार्च महिन्यामध्ये. नवव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये मिळणार हे तर फिक्स झालेलं आहे, परंतु आता दीड हजाराचा प्रश्न राहिलेला आहे. दीड हजार अठ्ठावीस फेब्रुवारी शेवटची तारीख, फेब्रुवारीचा आठवा हप्ता ज्या महिलांना आलेला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना. लाडक्या बहिणींना पैसे जमा होत आहेत दोन दिवसापासून दीड हजार रुपये. दीड हजार फेब्रुवारीचा हप्ता उशीर होण्याचं कारण म्हणजे तांत्रिक अडचण.
चेकवर साईन तर झाली, अजितदादांनी तीन हजार पाचशे कोटींच्या चेकवर साईन केली. तीन हजार चारशे नव्वद कोटी अर्थ खात्याकडून वर्ग करण्यात आले आठव्या हप्त्यासाठी, पण महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले नव्हते आणि कारण देण्यात आलं तांत्रिक बाबीमुळे पैसे आले नव्हते. आज शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळपर्यंत महिलांना पैसे मिळून जातील आणि ज्या महिलांना पैसे येणार नाहीत त्यांना पुढच्या महिन्यामध्ये या महिन्याचे पैसे मिळतील. म्हणजे उद्यापासून मार्च महिना सुरू होत आहे. मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारीचे पैसेसुद्धा मिळू शकतात. ज्यांना पैसे आले नाहीत अशा महिलांना आज संध्याकाळपर्यंत वाट पाहायची आहे फेब्रुवारीच्या हप्त्याची. फेब्रुवारीचा हप्ता आज शेवटचा दिवस आहे वाटप करण्याचा, त्यामुळे नक्कीच संध्याकाळपर्यंत राहिलेल्या महिलांना पैसे जमा होतील. आणि जरी पैसे आज आले नाहीत तरी पण उद्या नक्की पैसे तुम्हाला मिळून जातील फेब्रुवारीचे. त्याचबरोबर मार्च महिन्यामध्ये तुमच्यासाठी वाढवण्यात आलेले एकवीसशे रुपयेही मिळणार आहेत. आणि लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक महत्त्वाची माहिती, ते म्हणजे होळीसाठी साडी वाटप करण्यात येत आहे सरकारकडून. तर या साडीचा देखील तुम्ही लाभ घ्या. तुमच्या मोफत रेशन धान्य दुकानावरती तुम्हाला या ठिकाणी पहा साडी वाटप करण्यात येत आहे सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी होळीनिमित्त. आणि या योजनेसंदर्भातल्या अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. महिलांसाठी आणखीन एक छोटीशी महत्त्वाची सूचना आहे. तुम्हाला जर गुढीपाडव्यानिमित्त गुढी वस्त्र खरेदी करायचं असेल तर पहा आपल्याकडे अशा पद्धतीचं गुढी वस्त्र अवेलेबल आहे. ज्या महिलांना युनिक पद्धतीचं हे गुढी वस्त्र आहे, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला या वस्त्रासंदर्भात सर्व डिटेल्स दिले जातील. कमेंट करा पटापट ज्यांना हे वस्त्र हवे आहे त्यांनी.